या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स, सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता के एम सी कॉम्प्लेक्स, कमरुनिसा कॉलेज समोर, सिद्धेश्वर पेठ, सोलापूर. सोलापूर शहरातील एका गंभीर प्रकरणात जादूटोण्याच्या नावाखाली तब्बल एक कोटी सत्याऐंशी लाख एकतीस हजार तीनशे रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. अर्जदार गोविंद मल्लिकार्जुन वंगारी, राहणार सोलापूर यांनी मोहम्मद कादर शेख याच्या विरुद्ध माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. तक्रारीनुसार आरोपीने गुप्तधनाचा हंडा काढून देण्याचे आमिष दाखवून फिर्यादीला काहीतरी द्रव्य पिण्यास देऊन जादूटोणा केला आणि वेळोवेळी रोख रक्कम घेऊन फसवणूक केली. सदर तक्रारीची चौकशी गुन्हे शाखेकडे सोपवण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दत्तात्रय काळे यांनी प्राथमिक चौकशी करून दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी जेलरोड पोलीस स्टेशन सोलापूर येथे भारतीय दंड संहिता कलम चारशे सहा, चारशे सतरा, चारशे वीस आणि महाराष्ट्र नरबळी आणि इतर अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंधक अधिनियम दोन हजार तेराचे कलम तीन दोन अन्वये गुन्हा नोंदवला. पुढील तपासाची जबाबदारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अरविंद माने, गुन्हे शाखा सोलापूर यांच्याकडे सोपवण्यात आली. गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन श्री अरविंद माने यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली चार तपास पथके तयार केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दत्तात्रय काळे यांच्या पथकाला गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी मोहम्मद कादर साहब शेख या कर्नाटकातील विजापूर येथे असल्याचे समजले. दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी तपास पथकाने विजापूर येथील आदिलशाही नगर जर्मन बेकरी परिसरातून आरोपीला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेतले. यावेळी त्याच्याकडून जादूटोण्याचे साहित्यही जप्त करण्यात आले. आरोपीला माननीय न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याला दिनांक तेरा दहा दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास श्री अरविंद माने करीत आहेत.
जमिनीतून गुप्तधनाचा हंडा म्हणजे सोन्याचा हंडा काढून देतो अशा आमिष दाखवून फसवणूक केल्याबाबत तक्रार गुन्हे शाखेकडं करण्यात आली होती. त्या तक्रार चौकशीमध्ये आपल्याकडे जे तक्रारदार आहेत त्यांची जवळजवळ एक कोटी आणि सत्याऐंशी लाखांची फसवणूक झाल्याचं निष्पन्न झालं होतं. सदरचा कालावधी हा जून तेवीस ते नोव्हेंबर तेवीस या कालावधी फसवणूक झाली होती. परंतु अर्जदार हे घाबरल्यामुळं किंवा लोकलज्जस्व त्यांनी आपल्याकडे तक्रार केली नव्हती. तक्रार मिळाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वेगाने कारवाई केली आणि असं गुप्तधन काढून देतो असं म्हणणारा जो भोंदूबाबा आहे तो देखील वेळोवेळी त्याची जागा बदलत असल्याने त्याला शोधण्यासाठी आपण गुन्हे शाखेच्या आमच्या पथकामार्फत ए पी I काळे आणि पथक यांनी जिकडे प्रयत्न केले आणि त्या संदर्भात आपल्याला त्याच्या ठाव ठिकाणाची खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आपण तात्काळ जेलरोड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आणि सदरचा गुन्हा हा मी स्वतः माझ्याकडे वरिष्ठांच्या आदेशाने तपासायला घेतलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये आपण हा जो भोंदूबाबा आहे याला नऊ दहा दोन हजार पंचवीस रोजी या गुन्ह्यामध्ये विजापूर आणि शाहीनगर विजापूर या ठिकाणून ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात ज्यावेळेस आपण घेतलं त्यावेळेस ज्या ठिकाणी तो राहत होता त्या ठिकाणी देखील हे सर्व पूजा अर्चा किंवा जे काय असेल ते करत असल्यास निष्पन्न झालं. त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेतानाच आपण तो पंचनामा करून त्या सर्व वस्तू जादूटोणा करण्याच्या आपण ताब्यात घेतलेल्या आहेत आणि त्याला आपण ताब्यात घेऊन या गुन्ह्यामध्ये अटक करून आपण उद्यापर्यंत म्हणजेच सोमवारपर्यंत आपण पोलीस कस्टडी रिमांड घेतलेला आहे. या गुन्ह्यामध्ये फसवणूक त्याचप्रमाणे जादूटोणा अधिनियमा अधिनियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही जी फसवणूक रक्कम आहे ही रक्कम कुणाकुणाला त्यांनी दिलेली आहे किंवा त्यांनी त्या रकमेचा काय विनियोग केला आहे या संदर्भात तपास प्रगतीपथावर आहे आणि ती रक्कम रिकव्हर करण्यासाठी गुन्ह्यामध्ये जप्त करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an